kabnur उर्सात झालेल्या दुसऱ्या कुस्तीच्या मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत कोल्हापूर येथील गंगावेश तालमीचा पैलवान सिकंदर शेख याने इराणचा हबीब इसानी याला सिंगल निरसन एकेरी कस डावावर आसमान दाखवले. प्रथम पैलवान शेख याने कुस्ती जिंकल्याचा निर्णय पंचांनी दिला, पण तो पैलवान इसानी यास मान्य नव्हता. त्यातच कुस्तीप्रेमींनी इराणच्या पैलवानाची बाजू घेत एकच हल्ला कल्लोळ केला, मैदानच डोक्यावर घेतले. त्यामुळे पैलवान शेख म्हणाले, भारतात राहायला असून तुम्ही इराण इराण काय करता? मला तुमची सहानुभूती नको, पण पंचांनी दिलेला निर्णय जर तुम्हाला मान्य नसेल तर तुमच्या इच्छेखातर मी पुन्हा लढण्यास तयार आहे. आणि पुन्हा झालेल्या लढतीत पैलवान शेखने पैलवान इसानीला दोन मिनिटातच सपशेल आसमान दाखविले आणि मैदान टाळ्यांच्या गजरात दणाणून गेले. पैलवान शेख याने रोख रकमेसह माजी सरपंच वस्ताद कैलासवासी देवगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील यांनी ठेवलेली चांदीची गदा पटकावली. दोन नंबरच्या लढतीत इराणच्या पैलवान सालार इसानी याने भारत केसरी अमित कुमार याला फ्रंट साल्तो डावावर चितपट केले व रोख रकमेसह चांदीची गदा पटकावली. तीन नंबरच्या कुस्तीत महाराष्ट्र केसरी पैलवान बालाशेख विजयी झाल्याचे पंचांनी घोषित केल्याने मैदानात जोरदार दंगा सुरू झाला. त्यानंतर परत कुस्ती लावली, त्यावेळी तसेच घडले. मग पंचांनी कुस्तीचा लाईव्ह व्हिडिओ पाहून पैलवान शेख यास विजयी घोषित केले. मात्र प्रेक्षकांनी त्यासही विरोध दर्शविला. शेवटी पंचांनी या कुस्तीचा निकालच राखीव ठेवला. त्यामुळे जिंकले कोण हे शेवटपर्यंत गुलदस्त्यात राहिले. महिलांच्या कुस्तीमध्ये अनुक्रमे पैलवान प्रतिमा कांबळे व पैलवान जागृती पाटील यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मात केली. तीन नंबरची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. महिलांच्या एकूण दहा कुस्त्या झाल्या. kabnur उर्सानिमित्त गावातील कुस्तीप्रेमी नागरिक समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने अशोकराव पाटील व मिलिंद कोले यांनी ग्रामपंचायती व्यतिरिक्त उरूस कालावधीत शनिवारी स्वतंत्र मोफत आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचे आयोजन केले होते. कुस्तीची दोन मैदाने होत असल्याने त्यास पोलीस प्रशासन परवानगी नाकारल असे सर्वांना वाटत होते. त्यामुळे गावात वातावरण तंग होते, पण तसे काही घडलेच नाही. कुस्त्यांची दोन्ही मैदाने शांततेत पार पडली आणि नागरिक व पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला. प्रथम कुस्ती मैदानाचे उद्घाटन पैलवान अशोक पाटील, मिलिंद कोले, निलेश पाटील, राहुल कांबळे, दत्ता शिंदे, अप्पासो वाघमोरे, पैलवान अण्णा निंबाळकर, कुंदन आवळे, शांतीनाथ कामत, अभिजित भरगोंडा, शंकर सुतार, हुसेन मुजावर व मान्यवरांच्या हस्ते झाले. त्यानंतर लहान मोठ्या मिळून ऐंशी कुस्त्या झाल्या. यानंतर हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, पैलवान दीनानाथ सिंग, उबाठा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, सुहास जांभळे, प्राध्यापक अशोक कांबळे, अण्णासो शहापुरे, कोरोची सरपंच डॉक्टर संतोष भोरे, अरुण पाटील, बी डी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील काडाप्पा, सैफ मुजावर, पापालाल संधी, पत्रकार आदींच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. पंच म्हणून सचिन पुजारी, रामा माने, अण्णा निंबाळकर, बाबू दांडगे, नामदेव मुळे, संजय सुतार, तुकाराम पाटील, बबन दानोळे आदींनी जबाबदारी पार पडली.
कुस्ती निवेदक म्हणून धनाजी मदने पंढरपूर व सुकुमार माळी इचलकरंजी यांनी संपूर्ण कुस्ती कार्यक्रमात रंगत भरली.